नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण एका अतिशय दिलासादायक अपडेटबद्दल या ठिकाणी चर्चा करणार आहोत. आपण चर्चा करणार आहोत अशा एका योजनेची जी तुमचं सिंचनाचं जे काय सर्व अडचणी असतील किंवा जे काय सर्व प्रश्न असतील ते सोडवणार आहे. मित्रांनो, सौर कृषी पंप योजना. चला तर मग जाणून घेऊयात या योजनेचे फायदे कोणते कोणते आहेत या व्हिडिओच्या माध्यमातून.
शेतकरी बांधवांनो, आता सिंचनासाठी एक हक्काची योजना तयार करण्यात आलेली आहे आणि त्या योजनेच्या माध्यमातून दहा लाख सोलार कृषी पंप या ठिकाणी बसवण्यात येणार आहे आणि याचा सगळा जो काय खर्च आहे तो केंद्र शासन आणि राज्य सरकारच्या माध्यमातून करणं करण्यात येणार आहे. फक्त तुम्हाला दहा टक्के रक्कम भरायची, जे जनरल ओबीसी कॅटेगरीमध्ये जे असेल त्यांना दहा टक्के रक्कम भरायची आहे आणि ती दहा टक्के रक्कम भरल्यानंतर तुम्हाला सोलर पॅनल्स आणि कृषी पंपाचा पूर्ण संच या ठिकाणी मिळणार आहे. किंवा जे लोक अनुसूचित जाती आणि जमातीमध्ये जे असतील त्यांना पाच टक्के रक्कम भरूनही हा पंप या ठिकाणी घेता येईल. मित्रांनो, जी उर्वरित जी काय रक्कम आहे ती राज्य सरकार आणि केंद्र सरकारकडून अनुदानाच्या स्वरूपात तुम्हाला दिली जाणार आहे. म्हणजे तुम्हाला अत्यंत कमी खर्चामध्ये हा पंप या ठिकाणी मिळू शकतो. त्याचप्रमाणे जे जो काय सोलार पंप आहे तो शेतीच्या क्षेत्रानुसार याचं वाटप करण्यात येणार आहे. म्हणजे ज्यांच्याकडे अडीच एकर क्षेत्र आहे त्या शेतकऱ्यांना तीन एच पीचा पंप दिला जाणार आहे. ज्यांच्याकडं अडीच ते पाच एकरपर्यंत जे काही क्षेत्र आहे त्यांच्यासाठी पाच एच पीचा हा पंप दिला जाणार आहे आणि पाच एकरहून अधिक ज्यांच्याकडे क्षेत्र असेल त्यांना साडेसात एच पीचा पंप या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. मित्रांनो, सोलर पंपामुळे काय होणार आहे की तुम्हाला एकतर वीज बिल येणार नाही. वीज बिल न आल्यामुळं तुमचं पैशामध्ये बचत होईल. त्यानंतर लोड शेडिंगची चिंता करण्याची या ठिकाणी अजिबात गरज नाही, कारण तुम्हाला विजेवरती कुठलीही मोटर ही चालवायची नाही आहे. मित्रांनो, हा जो पंप दिला जाणार आहे याला पाच वर्षाची वॉरंटी आहे. पाच वर्षाच्या वॉरंटी पिरियडमध्ये जर हा खराब जर झाला तर शासनाच्या माध्यमातूनच तो रिपेअर कर करून तुम्हाला देण्यात येईल किंवा तशी तरतूद त्या ठिकाणी कर करण्यात येईल. त्याचबरोबर याचा इन्शुरन्स पण तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. मित्रांनो, या सोलर पंपाच्या माध्यमातून तुम्ही फक्त दिवसाच या ठिकाणी तुम्ही सिंचनाचं काम किंवा पाणी भरण्याचं काम या ठिकाणी करू शकता. ते त्याच्यामुळे तुम्ही जे रात्री जागत होते, रात्री अपरात्री जागत होते, त्याच्यामुळे काही इन्सिडेंट घडायचे तर ते आता घडणार नाही या योजनेमुळं, बरोबर आहे. तर शेतकरी मित्रांनो, या योजनेसाठी कुठले शेतकरी पात्र असतील तर ज्यांच्याकडे शेततळ आहे, ज्यांच्याकडे विहीर आहे किंवा बोरवेल आहे किंवा नदीच्या काठी ज्यांची जमीन आहे, तर असे जे शेतकरी आहे ते या ठिकाणी या योजनेचा लाभ या ठिकाणी घेऊ शकतात. आणि महत्त्वाचं म्हणजे तुमच्याकडं पाण्याचा शाश्वत जो काय स्रोत आहे किंवा त्याच्यामध्ये तुमची विहीर असेल किंवा बोरवेल असेल किंवा शेततळं असेल, हे असणं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि त्याची नोंद ही तुमच्या सातबाऱ्यावरती असली पाहिजे.
तर तुम्हाला त्या ठिकाणी या योजनेसाठी अप्लाय करता येईल. तर मित्रांनो, या योजनेसाठी कुठलेही शेतकरी पात्र नसेल तर ज्या शेतकऱ्यांनी याच्या अगोदर अटल सौर कृषी पंप योजना एक दोन या राबवण्यात आलेल्या होत्या तर या योजनेचा फायदा घेतलेला आहे. त्यानंतर मुख्यमंत्री सौर कृषी पंप यासारखी योजना असेल तर त्या त्या योजनेमध्ये सुद्धा सौर पंपांचं या ठिकाणी वाटप करण्यात आलं होतं. तर हे जे शेतकरी आहेत ते सुद्धा या ठिकाणी पात्र नसणार आहेत. तर मित्रांनो, ही जी काही सुवर्ण संधी आहे ती तुम्ही गमावू नका. तुम्हीही तुमच्या शेतीसाठी सौर पंप बसवून घ्या आणि स सिंचनामध्ये ही शाश्वतता तुम्ही आणा. त्याच्यानंतर अधिक माहितीसाठी आणि अर्जासाठी तुमच्या जवळच्या जे काही एम एस सी बी कार्यालय याच्याशी संपर्क साधा. त्यानंतर अर्ज हा पूर्ण ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला भरायचा आहे. त्याबाबत आपण एक व्हिडिओ बनवणारच आहोत. तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की ऑनलाईन अर्ज या ठिकाणी कसा ब भरायचा आहे, बरोबर. तर तुम्ही जर चॅनलवरती नवीन जर असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशी महत्त्वाची माहिती मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अशी नवनवीन नोटिफिकेशन तुम्हाला भेटत राहते. मित्रांनो, तोपर्यंत धन्यवाद.